नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
चितेगाव सर्कलचे वैभवराज दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा स्टेज शो यशस्वीरित्या संपन्न झाला. या वैभवराज दळवी यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून त्यांचे समर्थक कृष्णपूर येथे दाखल झाले होते. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. नागरिकांनी कुठलाही गोंधळ न करता गौतमी पाटील यांचा स्टेज शो यशस्वीरित्या पार पडला.
फोनवरती कामं त्यांनी आमच्या तीन वर्ष झाले, पण आम्हाला वाटतं ते तीस वर्ष झाले.
काय काय विकास केला भाऊ?
त्यांनी लाईट दिवे लावते आमच्या गावामध्ये, पुन्हा लाईट दिवे झाले, तर रस्त्याचे काम चालू आहेत सध्या. आणि पाणी ड्रेनेज लाईन नव्हती, ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईटचे बी कामं चालू आहे. त्यांनी खूप.
उद्देश काय होता?
हे माझे जे मित्र आहे मुकेश खोतकर, ते आयोजक होते. त्यांनी प्रेमापोटी तो कार्यक्रम लावला होता आणि त्या नागरिकांमध्ये गौतमी पाटील यांचा चांगला क्रेज असल्यामुळे ते माझ्या अ, सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम राबवला होता.
स्थानिक तरुणासाठी आपण नेहमीच प्रेरणास्थान राहिला, त्याच्यासाठी एखादा काय संदेश द्याल?
काय नाही, मी सदा चोवीस तास पब्लिकच्या सेवेमध्ये हजर असतो. कधीही मला कोणी काम, कुठलंही काम सांगितलं, मी ते काम करत असतो. ते एक आपलं घरचं काम म्हणून करत असतो, म्हणून लोकांचं माझं प्रेम आहे.
गावकऱ्या गावकऱ्याकडून आणि आपल्या मित्रपरिवाराकडून आपल्याला मिळालेले प्रेम पाठिंब्याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
त्यांचं मी आयुष्यभर ऋणी राहील, त्याच्या पुढं शब्दात वर्णन करू शकत नाही.
भविष्यात तुमच्यावर गावकऱ्यांचे म्हणणं आहे की तुमच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, नक्कीच जर पक्षाने जर मला संधी दिली जिल्हा परिषदची तर मला गावकरी शंभर टक्के सहकार्य करतील, यात काही शंका नाही.
धन्यवाद.
तयारी चालू आहे आमची भाऊला शुभेच्छा त्यांना. आणि मी उपसरपंच आहे. आम्ही दोन वर्षात आतापर्यंत काही कामं झाले नव्हते, तेवढे कामं आम्ही करून दाखवले. आम्ही रोड, पाणी, सगळे अं, कचरा व्यवस्था, ही सगळ्या गोष्टी आम्ही करून केल्या आम्ही सगळ्या.
हा,
भविष्यात भाऊला अं, मा- जिल्हा परिषदला बघायचं आहे तुम्हाला?
शंभर टक्के आम्ही आमचं पूर्ण गाव त्यांच्या मागे पाठीमागे आहे. शंभर टक्के आम्ही त्यांना निवडून देणार आम्ही जिल्हा परिषदला.
वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम होता?
वाढदिवसानिमित्त भरपूर कार्यक्रम घेतले आम्ही, अं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये बोर म्हणजे के- केळी वाटप हे ते आम्ही केले ते केले. हो.
आज काय कार्यक्रम होता?
आज अं, हा गौतमी पटेलचा कार्यक्रम ठेवला होता.
तरी पब्लिक किती आली असेल?
पब्लिक भरपूर होती, एक कमी साधारण तरी वीस पंचवीस हजार रुपये, वीस पंचवीस हजार रुपये पब्लिक होती आमच्या गावामध्ये. पैठण तालुक्यामध्ये पहिली वेळेस कार्यक्रम झाला हा. हम्म.
सगळ्यात भारी कार्यक्रम झाला.
सगळ्यात भारी एक नंबर कार्यक्रम झाला आमच्या गावात.
या ठिकाणी वैभव दळवी जो माझ्यासोबत वीस वर्षापासून आहे आणि शून्यातून त्यांना निर्माण केलेला आहे, फक्त तो वाढदिवस करत नाही, त्यांना इतिहास घडवला या त्याच्या तालुक्यामध्ये, पैठण तालुक्यामध्ये त्यांनी इतिहास घडवला. फक्त सरपंच झाला तो, सरपंच याच्यातून फार चांगले कामं केले. तुम्ही रोड बघा, आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला रोड दिसले असतील, पाण्याची समस्या आहे, त्यांना सगळे कामं करून टाकले इथं. आणि सरपंच झाल्यानंतर गौतमी पाटीलचं एवढा मोठं कार्यक्रमाचं आयोजन केलं. गौतमी पाटीलचा कार्यक्रम जर महाराष्ट्रामध्ये कुठे जरी झाला तर तिथं वाद होतो, एक गाणं झालं की भांडणं होतात. पण वैभवची तालुक्यामध्ये पकड बी चांगली, सगळ्यांना माहिती इथं भांडणं गेलं तर काय होणार आहे म्हणून त्या तेवढं धाक पण पाहिजे. त्याच्या धाकामुळे कोणी नाचले ते केले ठीक आहे, पण कोणी विचित्र काम कोणी केलं नाही, तेवढा धाक त्याचा आहे. आणि एवढा मोठा कार्यक्रम घडवलं आणि येणाऱ्या याच्यामध्ये जर जिल्हा परिषदला त्याला पक्षाने तिकीट दिलं तर जिल्हा परिषद अध्यक्षही होईल आणि तर वॉर्डामध्ये त्याला चांगला प्रतिसाद आहे आणि सगळ्या समाजाचे लोक त्याच्यासोबत आहेत. येणारी जिल्हा परिषद तो शंभर टक्के जर एस सी वार्ड सुटला तर शंभर टक्के निवडून येईल आणि जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची त्याला संधी मिळेल.
चला, thank you.
चल बोलू.